नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल खटावच्या मैदानात बिनजोडचा बादशाह मथुर पालाला आणि त्याच्यासोबत होता तो सलग पाच मैदानाचा मानकरी बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा. दोन्हीसुद्धा नंदी जबरदस्त पळाले आणि फायनलचा गुलाल घेतला या जोडीने. या जोडीचं खूप खूप अभिनंदन. तसेच काल एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी मथुरचा भाऊ हिंदकेसरी सर्जा आणि बाब्या यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, मथुर आणि राजा काल जबरदस्त पळाले आणि सेमीला सुद्धा मथुरने खूप लोकांची मनं जिंकली. शेवटी तो पब्लिकचा बादशाह आहे, त्याच्यामुळे तो प्रत्येक वेळी त्याला सिद्ध करतो. आणि मित्रांनो, फायनलला जास्त चर्चा चालू होती ती म्हणजे मथुर, राजा आणि त्यांच्याविरुद्ध संभाजीनगरचा लखन आणि अर्जुन. लोकांना ही लढत बघायची होती की या लढतीमध्ये नक्की कोण बाजी मारेल. पण मित्रांनो, काल फायनलचा गुलाल घेतला तो मथुरच्या भावानेच, हिंदकेसरी सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, जो गुलालापासून वंचित होता. त्यानंतर मित्रांनो, सोशल मीडियावरती थोडी चर्चा झाली की मथुर थोडा फायनलला कमी पडला, राजा कमी पडला. तर मित्रांनो, असं काहीच नाही आहे. प्रत्येक नंदीचा दिवस असतो. आणि मित्रांनो, एका मैदानामुळे कोणत्याही नंदीचा अंदाज लावणं फार चुकीचं, कारण मथुर काय आहे आपल्याला माहितीच आहे. मुंबईमध्ये बिनजोड गाजवून तो घाटसुद्धा गाजवतोय. पब्लिकने असू द्या नाही तर मधून असू द्या, मथुर मथुर आहे. त्याच्यामुळे एका मैदानामुळे त्याचा अंदाज लावू नका ही विनंती आहे. आणि पुढच्या मैदानात नक्कीच मथुर यावेळी त्याने फायनलचा गोल घेतलाय, परंतु पुढच्या मैदानात देखील तो प्रथम क्रमांक करू शकतो, एवढी त्याच्यात धमक आहे. व्हिडिओमार्फत सांगणं एवढंच आहे की कोणत्याही नंदीला एका मैदानामुळे कोणत्याही नंदीचा अंदाज लावू नका. तो बकासूर असू द्या, राजा असू द्या, मथुर असू द्या, हे सर्व चांगले नंदी आहेत. पुढच्या मैदानात हे नक्कीच कमबॅक दाखवतात. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? आणि कालच्या गाडीवरती अच्युत ड्रायव्हर बसलेले, त्यांनी जबरदस्त अशी गाडी हाकलली आणि गाडी फायनलमध्ये ठेवली. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात, त्याच्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.